होय ग, आज आमरस चपाती करते का? अगं हा काय फ्रीज जास्त थंड व्हायना झालाय, थांब जरा मी नाही याचा टेम्परेचर चेक करीतो. होय ग, ह्या वेळेस त्या मार्चांनी आपल्याला बोलावलंय आमरस खायला. आता छोटा जावई आलाय ना म्हणून. अरे काय खिडकी काळी झालीत पार, जवळजवळ एकशे तेहतीस एकशे बत्तीस दिवस झाल्यात, तो अजून खिडकी पुसली नाही. चाललंय काय तो नेमकं? नुसतं मोबाईल बघायचं का तुला?
अरे कहना क्या चाहते हो?
होय ग, कुरड्या पापड्या का करणार आहे तू? जरा व्यवस्थित करीत जा. मागच्या वर्षी सगळ्या पापड्यांचा पण नकाशा वाकडा तिकडा झाला होता.
हो, काय ते खडबड करीत बसलाय?
अगे काय नाही, अगे हाईट पुरती का बघत होतो पोरीची, नाही तर पडायची बिडायची पोर.
अहो काय त्या चांगल्या सायकलचं वाटोळं लावलंय तुम्ही, उगाच काहीतरी चांगलं वाटोळं करीत बसायचं, उगाच खडबड खडबड करीत आहे.
होय ग, काय बघत कॅलेंडर मध्ये?
काय नाही, तुमच्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या कधी संपत्यात ते बघते. घरात राहून राहून नुसतं वैताग आणलाय पार.